राम राम मंडळी, General kaushalya आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण काही नवीन विषय भरतीच्या बाबत बोलणार आहे. तर मित्रांनो बघा, ठाणे जॉब फेअर 2024 भिवंडी महानगरपालिकातर्फे तब्बल 5883+ पदांच्या नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तर त्याचबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया. तर आपल्या व्हिडिओला थोडाही वेळ न वाया घालवता मी आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. ठाणे रोजगार मेळावा 2024 rojgar.mahaswayam.gov.in म्हणजेच ठाणे जॉब फेअर 2024 कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन अंतर्गत Pandit Deendayal Upadhyay online job fair Thane अंतर्गत विविध पदाच्या भरतीसाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. एकूण 5883+ जागांसाठी ही भरती होत आहे आणि पात्र आणि इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी तसेच ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. 12 फेब्रुवारी 2024 आस्थापन पदांसाठी पर्यंत ऑनलाईन नोंदणी करायची आहे व अधिकृत वेबसाईटवर नमूद केल्याप्रमाणे अर्ज करण्याची मेळाव्याची तारीख 24 आणि 25 फेब्रुवारी आहे. तर या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, परीक्षा फी व नोकरीचे ठिकाण आपण ह्या व्हिडिओत बघणारच आहे. तसेच जर मूळ जाहिरातीची PDF पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तुम्ही आवर्जून जाऊन ते PDF open करू शकता आणि तुम्ही माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, एकूण पदे आहे 5883+. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन, प्रत्यक्ष हजर राहणे कंपल्सरी आहे. रोजगार मेळाव्याचा पत्ता हायलँड ग्राउंड, ढोकाळी, माजीवाडा, ठाणे पश्चिम. ठीक आहे, तर इकडे जाऊन तुम्हाला रोजगार मेळाव्यामध्ये सामील व्हायचे आहे माजीवाडा ठाण्याला. तसेच अर्ज फी ही कोणतीही नाही आहे. नोकरीचे ठिकाण ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी, कोकण, महाराष्ट्र. ओके, तर तुम्हाला हे नोकरीचे ठिकाण दिलेले आहे. तर तुम्ही जर ह्यामधून येत असेल आणि तुम्हाला रोजगार पाहिजे असेल तर आवर्जून तुम्ही या मेळाव्याला भेट द्या. आपल्यासाठी खूप उत्तम संधी आणलेली आहे. तर तुम्ही ठाणे, मुंबई ह्या ठिकाणी राहत असेल, पालघर, रत्नागिरी, तर नक्की तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता रोजगार मेळाव्याची तारीख 24 आणि 25 म्हणजे 2 दिवस आहे. जरी तुम्ही 24 तारखेला नाही गेले तर तुम्हाला 25 तारखेला जाणं गरजेचं आहे. तर हे 2 दिवस तुम्हाला खूप म्हणजे महत्त्वाचे आहे, तर तुम्ही नक्की भरा. आणि वेबसाईट बघितलं तर rojgar.mahaswayam.gov.in ही वेबसाईट आहे. तर ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही एकदम इन्फॉर्मेशन काढू शकता. तसेच तर हे बघा, इथे मी दिलेलं आहे तुम्हाला PDF, Pandit Deendayal Upadhyay रोजगार मेळावा. ठीक आहे, तर विभागीय नमो महारोजगार मेळावा ठाणे आहे डिव्हिजन. त्यानंतर प्रायव्हेट एम्प्लॉयर पाहिजे त्यांना जनरल. त्यानंतर स्केड्यूल पाहिलं तर 24 तारीख आणि 25 तारीख आहे आणि इंडिया, महाराष्ट्र आणि ह्या राज्यातून आले पाहिजे. आणि venue Highland ground, Dhokli, Majiwada, Thane west. Okay. तसेच आता अप्लाय कसं करायचं, ऑनलाईन पण करायचं आहे, त्यामुळे तर ऑनलाईन पद्धतीने ही जी वेबसाईट आहे त्यावर जाऊन रजिस्टर करायचे आहे. संबंधित लिंक ओपन केल्यानंतर आधी रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतर लॉग इन ID व पासवर्ड तयार होईल, तो वापरून लॉग इन करायचे आहे. आणि सध्या वापरत आहे तेच मोबाईल नंबर आणि ईमेल ID द्या, जेणेकरून तुम्हाला लगेच अपडेट भेटेल. लॉग इन केल्यानंतर योग्य माहिती भरायची आहे व आवश्यक आहे ते कागदपत्रे, प्रमाणपत्रे सांगितल्याप्रमाणे अपलोड करायचे आहे. आणि जर अपूर्ण माहिती असेल तर अर्ज जमा केल्यास उमेदवार हा अपात्र ठरेल. हे तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये मी सांगते, सो तुम्ही ते लक्षामध्ये ठेवा. आणि मी तुम्हाला PDFही देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामुळे तुम्ही तिकडे जाऊनही तुम्ही चेक करू शकता नक्की काय काय कागदपत्रे आहे ते करून. मी व्हिडिओमध्ये नाही देत आहे, पण तरीही तुम्हाला वाटत असेल की मी लेंदी किंवा मोठा असा व्हिडिओ बनवावा कागदपत्रेनुसार सर्व काही, त्यानंतर कशी एक्झाम असेल हर एक व्हिडिओसाठी, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यासाठी मी घेऊन येईन. ठीक आहे. तसंच रोजगार मेळाव्याची तारीख, शेवटची तारीख ही 24 आणि 25 तारीख आहे. तर आवर्जून हा आपल्याला संधी निघालेली आहे, तर या संधीचा लाभ घ्यावा अशीच मी तुम्हाला नम्र विनंती करेल. आणि अशाच आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी मी नवनवीन जॉब घेऊन येत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर thank you so much आणि धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्यामुळे.